आज आपण fried rice बनवणार आहोत. एकदम बाहेर मिळतो तसाच सुटसुटीत आणि टेस्टला पण एकदम तसाच बाहेरसारखाच. चला तर मग आपण आता fried rice कसा करायचा ते बघूया. इथं मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपल्या आपल्याला जेवढा राईस हवा आहे त्यानुसार आपण तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळा चांगले धुवून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही एकदम सुटसुटीत भात होईल अशाच तांदूळचा वापर करा, म्हणजे आपला राईस चांगला होईल. इथं मी तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्यामध्ये पाणी घालून अर्ध्या तासासाठी ठेवून देऊया. अर्ध्या तासानंतर आपले तांदूळ चांगले भिजलेले आहेत. तर आपण ह्याच्यातलं पाणी काढून घेऊया आणि करायला घेऊया. तर मी इथं एका मोठ्या टोपामध्ये तांदळाच्या तीन पट पाणी ठेवलेलं आहे. ते उकळी आल्यानंतर आपण ह्यामध्ये तांदूळ घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ. इथं मीठ आपल्याला थोडं जास्त यूज करायचं आहे, कारण आपण पाणी जास्त वापरलेलं आहे त्यामुळं. आणि तांदळाला पांढरा कलर येण्यासाठी आपण इथं एक चमचा लिंबूचा रस घालून घेऊया. आपला चांगला तांदूळ आता खळखळतो आहे. अशाच खळखळत्या पाण्यातच आपल्याला तांदूळ चांगला शिजवून घ्यायचा आहे. आपला अजून तांदूळ शिजलेला नाही आहे, तर आपण अजून दोन मिनिटासाठी ठेवणार आहोत. आपल्याला टोटल वेळ हा तांदूळ शिजवण्यासाठी सहा ते सात मिनटं लागतील. आता आपला चांगला तांदूळ शिजलेला आहे, तर आपण हा काढून घेऊया. हे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि जास्त शिजू नये म्हणून आपण हा थोडा पसरवून ठेवूया, म्हणजे थंड झाला की आपला हा भात जास्त शिजला जाणार नाही आणि चिकट पण होणार नाही. त्यासाठी मी इथे एका ताटात तांदूळ पसरवून ठेवते, म्हणजे आपला भात हा चिकटणार नाही आणि सुटसुटीतच राहील. हा भात थंड होईपर्यंत आपण भाज्या बघूया. तर मी इथं कांदा घेतला एक बारीक कट करून, कोबी घेतलाय, शिमला मिर्च, गाजर आणि बीन्स. हे आपण भाज्या आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकता. मी इथं फक्त एकदम बारीक कट केलेले आहेत. तर आता एका कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घालणार आहोत. इथं तुम्ही Chinese कढई पण यूज करू शकता. आता आपण ह्या कढईला सगळीकडून तेल लावून घेऊया, म्हणजे आपला भात जास्त चिकटणार नाही कढईला. त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदा एक मिनिटासाठी आपण परतवून घेणार आहोत.
थोडासा कांदा आपण भाजून घेऊया आधी. आता आपण ह्यामध्ये सगळ्या भाज्या घालून घेऊया. आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला दोन मिनिटासाठी भाजून घ्यायच्या आहेत. सगळ्या भाज्या आपल्याला फास्ट गॅसवरच भाजून घ्यायच्या आहेत. आपण इथं गॅस कमी करणार नाही आहोत. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि आलं घालणार आहोत. हे पण आपण ह्या भाज्यांबरोबर भाजून घेऊया. आपल्या भाज्या आता भाजलेल्या आहेत. तर आता आपण ह्यामध्ये सॉसेस घालून घेऊया. तर मी दीड चमचा चिली सॉस घालते आणि एक चमचा green chilli sauce, soya sauce अर्धा चमचा आणि व्हिनेगर अर्धा चमचा. ही सॉस आपल्याला आपल्या तिखट जसं हवं आहे तसं कमी जास्त करू शकता. हे सॉस आपण दोन मिनटासाठी भाजून घेऊया. हे आपण फास्ट गॅसवरच करणार आहोत सगळं. आता आपलं सॉसेस पण मसाल्या भाज्यांबरोबर भाजून झालेले आहेत. तर आता ह्यामध्ये आपण राईस घालून घेऊया. हा राईस आपण घालून एकदम हलक्या हाताने परतवून घेऊया. आपल्याला जास्त चमचा चालवायचा नाही आहे, नाहीतर राईसचे तुकडे होतील. वरून आपण स्प्रिंग ऑनियन घालणार आहोत आणि पुन्हा एकदा आपण थोडंसं परतवून घेऊया. आता आपला राईस रेडी झालेला आहे. तर आपण प्लेटिंग करून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.